भारतभर फिरणाऱ्या बनावट रेबीज लसीचा धक्कादायक प्रकार अखेर उघडकीस आला आहे. तब्बल अकरा महिने हे प्रकरण दाबून ठेवले गेले, पण एकोणीस डिसेंबर रोजी ऑस्ट्रेलियाच्या A T A G I, Australian Technical Advisory Group on Immunization ने केलेल्या तपासणीत सगळं वास्तव समोर आलं आहे. या तपासणीत असं स्पष्ट झालं की भारतात नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून अभयरॅब या रेबीज लसीच्या बनावटी बॅचेस बाजारात फिरत होत्या. खरं तर ही लस तयार करणाऱ्या I I L, Indian Immunological Limited कंपनीने K A two four zero one four he original batch March दोन हजार चोवीसमध्ये तयार केली होती. पण आश्चर्य म्हणजे मार्केटमध्ये सापडलेल्या फेक लसीवर मॅन्युफॅक्चरिंग डेट थेट नोव्हेंबर दोन हजार तेवीसची होती. म्हणजे ज्यावेळी मूळ लस अस्तित्वातच नव्हती, त्याआधीच तिचे बनावट डोस लोकांना दिले जात होते. आणखी धक्कादायक बाब म्हणजे तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी I I L कंपनीला या बनावटी लसीबद्दल माहिती मिळाली होती आणि त्यांनी सी डी एस को कडे तक्रारही केली होती. पण तरी ना सरकारकडून ना कंपनीकडून जनतेसाठी कोणतेही इशारा किंवा सार्वजनिक अलर्ट जारी करण्यात आला नाही. या बनावटी रेबीज लसीमुळे एका अमेरिकन प्रवाशाचा मृत्यू झाल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे अमेरिका, युके आणि अखेर एकोणीस डिसेंबरला ऑस्ट्रेलियाने आंतरराष्ट्रीय अलर्ट जारी केला आहे. या अलर्टमध्ये रेबीजची लस घेतलेल्या लोकांना पुन्हा वॅक्सिनेशन किंवा अँटीबॉडी टेस्ट करण्याचा सल्ला देण्यात आला आहे. पण प्रश्न एकच आहे, जर धोका इतका गंभीर होता तर अकरा महिने हे प्रकरण लपवून का ठेवले गेलं होतं? हा प्रश्न आज संपूर्ण देश विचारत आहे.